नमस्ते, मी रमेश मुकादम, ग्रामोदय विचार माध्यमातून आज काश्मीर येथे झालेला अतिरेकी हल्ला आणि त्यामध्ये 28 लोक दगावली आणि त्याबद्दल सरकारनं, केंद्र सरकारनं सर्वपक्षीय दलाची बैठक घेतली. सर्वपक्षीय बैठकीमध्ये सरकारच्या वतीनं अमितभाई शहा यांनी मान्य केलं की संरक्षणामध्ये चूक झाली, गोपनीयतेच्या संदर्भामध्ये सरकारला योग्य ती माहिती मिळाली नाही आणि त्यामुळं सदरची गंभीर चूक झालेली आहे. पुलवामा हत्याकांड झाल्यानंतर ज्या पद्धतीनं संरक्षण दल अलर्ट राहायला पाहिजे होतं तसं संरक्षण दल अलर्ट राहिलं नाही आणि संरक्षण दलाच्या चुकीमुळं हा पहलगाम या ठिकाणी अतिरेकी हल्ला झाल्याचं सर्वपक्षीय दलानं सरकारनं मान्य केलं आणि यापुढे अशी चूक होणार नाही असे ते ठिकाणी त्यांनी सांगितलेलं आहे. असं जरी असलं तरी या ठिकाणी सरकारची जबाबदारी, संरक्षण मंत्रालयाची जबाबदारी, गृह मंत्रालयाची जबाबदारी झटकून जमणार नाही. परंतु भारतीय जनता पार्टीचा IT sale ज्या पद्धतीने हिंदू मुस्लिम वाद निर्माण करण्याचा प्रयत्न करतो आहे हे चुकीचं आहे. भारतीय जनता पार्टीच्या नेत्याने आपल्या IT सेलला सांगायला पाहिजे की देशात सार्वजनिक शांतता आणि सुव्यवस्था राखायची असेल तर हिंदू मुस्लिम या संदर्भात करणं योग्य नाही. काश्मीर या ठिकाणी झालेला अतिरेकी हल्ला हा पाकिस्ताननं घडवलेला आहे आणि हा भारतावर हल्ला आहे. यामध्ये सर्व भारतीय एक आहेत. भारतामध्ये असलेले मुस्लिम अल्पसंख्याक आणि समस्त हिंदू समाज हा एक आहे. हा हल्ला हा भारतावर आहे आणि या ठिकाणी भारतीय मुस्लिमांच्या विरोधात द्वेष व्यक्त करणं योग्य नाही, जेणेकरून वातावरण बिघडू शकतं. असं जरी असलं तरी ज्या पद्धतीने भारतीय जनता पार्टीचं सरकार, केंद्र सरकार किंवा त्याचं IT sale किंवा त्यांचे खासदार ज्या पद्धतीनं हिंदू मुस्लिम तेढ निर्माण व्हावी या संदर्भात त्यांचे चाललेले वक्तव्य चुकीचे आहेत. देश कठीण काळामध्ये चाललेला आहे. देश भांडवलशाही लोकशाहीकडे झुकलेला आहे. गरीब गरीब होत चाललेला आहे, श्रीमंत श्रीमंत होत चाललेला आहे आणि देशामध्ये अराजकता ही बरोबर होणार नाही. अराजकता असेल तर बेकारी, भूकमारी होऊ शकते आणि देशाची जी प्रगती आहे रोखली जाऊ शकते. या सर्व गोष्टीचा विचार करता सर्व पक्षांनी, मग भारतीय जनता पार्टी असो, काँग्रेस असो किंवा इतर जे काही स्थानिक पक्ष असो, यांनी वादग्रस्त विधान करण्याचं टाळलं पाहिजे आणि देशाला दिशा देण्याचा प्रयत्न केला पाहिजे. काही असो, सरकारने मान्य केलेलं आहे की संरक्षण दलाची चूक आहे, इंटेलिजंट फेल्युअर आहे आणि ज्याप्रमाणे इंटेलिजंट फेल्युअरचा फटका पुलवामा प्रसंगी झाला तसा हा झाला, यापुढे या घडणार नाही याची दक्षता सरकारने घ्यायची आहे आणि पुढील जी काही वाटचाल आहे ती यशस्वी करायची आहे. मग भारताने लादलेले निर्बंध आणि त्यामुळं उद्भवणारी परिस्थिती याला आता सक्षमतेने सर्व नागरिकांनी तोंड देणं गरजेचं आहे आणि त्या दृष्टीने सर्व जनता ही साथ देईल. बघूया आता काय होतं, जनता त्याबद्दल काय भूमिका घेते. काही असो, सरकारनं आपली संरक्षण दलाची चूक आहे असं मान्य करून एक चर्चात्मक दर्जा सुधारलेला आहे आणि काहीतरी ठोस कृती आपल्या हातून सरकार करेल असं एकंदरीत चित्र आहे. बघूया आता पुढे काय होतं. याबद्दल आपलं म्हणणं काय, कमेंट्स करा आणि माझा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि फॉरवर्ड करा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भारत.